हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चले हम चले घर को.
लय चालवला पूनम ताई पण.
अगं तू चार सगळं पीस चालवलं का काय माझं इकायचं?
आता मी म्हणली मला तो काय
अगं ठेव त्यातलं दोन. अगं इकायचं आहे तर महाग मी तुम्हाला पाच सहा पीस.
भावा बहिणीनं आता मी म्हणली मला ती
अगं लेकरं बाळ आहे ग माझी, जगू द्या मला.
मला कधी दिला तो पीस?
माग पाच सहा पीस आणलं त्यातलं दिलं ना तुला, मग दोन नाही ना पेलीस तुला.
नाही, एक पण नाही मला दिला. काही ही झाली का काय, डोके पडली का काय?
सगळंच पीस घेऊन चालले गुंडळून भाऊ बहिणीनं. असं असतंय वे कुठं. हो का ठीक आहे का? हो का ए पिऊ ठेवू का एवढं बाय?
लय भारी कलर आहे भावा बहिणीनं. चाला
बरं न्या जा. तो तरी काय मागितलं होय? लोणचं काढायला लावलंय तुमच्या दाजीला. ती आईला त्यांना लोणचं द्यायचंय ना. भरण्या
बरं ये गाव आहे.
कोणती? ह्या दोन भरण्या काढा ना लोणच्याच्या.
हे होय.
हा लोणचं द्यायला ती नाही व दाजी.
ती नको. हे होय.
हा त्या दोन भरण्या,
अरे ती एकात नेते ना तिथं काढून घेते.
पण त्यात कशात परत काढून घ्यायची?
नाही नाही, वेगळं वेगळं द्या.
अरे पण तू जाणारच आहे ना तिथं वर कुठेला.
हो ह्या दोन भरण्या योग्य. हो ह्या दोन भरण्या मग घासून आण.
हा.
आता घासून आता आणायचं का?
अर्ध्या अर्ध्या किलोच्या भरण्या येत त्या. ह्याच्यात एकात नेलं तुम्हाला नाही ना जमणार. वेगळं वेगळं कशाने करणार?
कशात करावं लागेल?
मसाला द्यायच्या, चटण्या द्यायच्या, वानवळा. आता मी काय यंदा भावा बहिणीनं कुरडाया हे काय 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 केल्याच नाही त्या, म्हणलं वानवळा द्यायचा त्यांना. चटण्या मसाल पाहिजे तर. आता आईला काय राव वाटलं नाही, आई बी निघाली भाऊ बहिणीनं कुठे गेले? ठीक आहे.
भावा बहिणीनं ते पोर कामाला जायचं म्हणलं तर त्याला डबं कोण द्यायचं, काय करायचं आता? कसं कसं हळूहळू मला करून द्यावं लागल. मस्त प्रयत्न करते पुनिता. हाय जरा बरी तब्येत म्हणलं जाते तुला बी होत.
आणि लय तोंड वाकडं नको करू, जरा हसून खेळून इडीव जरी काढायचं म्हणलं तरी काढत जा.
का आता हा
हसून खेळून आनंदाने राहत जा. आणि काय म्हणतात लेकांचं, आता लेकांशिवाय तिला नाही खटणार ही मला बी माहिती आहे आणि तुम्हाला बी माहिती आहे भाऊ बहिणीनं.
आता होतंय मला तसं तर.
त्याच्यामुळे मी काय जास्त तिला फोर्स करणार नाही कुठल्या गोष्टीला, तिचं मन दुखवायला नको.
आता भावा बहिणीनं आता ह्या पोराचं जर चांगलं असतं तर कशाला मी एवढं त्याचं तरी टेन्शन.
माग दिलेली मी शेंगदाण्या चटणी कारळ चटणी संपली का?
ते संपले सगळ्या चटण्या
काय बरं मस्त उतरावं
देते की कारळ चटणी शेंगदाणे चटणी देते की.
मीच खायचे सारखं.
मसाला आहे का?
कायच मी बघितलं नाही ह्या दुकानात पुण्यात काय आहे ते.
देऊ का ना ग मग?
ते कालवणाचं दे मला चटणी, कालवणाची नसेल.
हे पूनम
हा मग कालवणाची पण म्हणते
तिथं बाहेर
मी तिकडे का.
अगं बाई, ही परकर कोणाचं आहे? ह्यांनी तुझा परकर घेतला का ह्यांनी? तुझाच आहे ना?
मग काय तर माझी चालावा द्या ग माझं ठेवू नका ग बाय मला.
हो इथं फडकी आहे तिथं.
हो का लोणचं द्यायचं चाललंय आता. लोणचं केलं होतं घरी पिऊ.
येणे साबण नका देऊ नुसतं पाण्यात
हो का लोणचं
मटकीची
थांब मी देते.
हे ना.
लगेच.
लोणचं केलं होतं आईला योगीला देते लोणचं. टब्बी मोकळा होईल म्हणजे वाट बघत होते मी बऱ्याच दिवसापासून त्यांना लोणचं देण्यासाठी. ते भरण्या लावल्यात घासायला, दोघीला बी दिया लावत्यात, देते लोणचं चांगलं मुरलेलं आहे. आईला जरी नसलं खायचं तरी आवड्या खाईल, पण आई खाणारच. आई काय नसती पाळत असं वाटतंय मला. त्यातली शेंगदाण्याची चटणी मसाल्याचं काढ ग.
एवढं बस का मम्मी डाळ भाजीला?
हा
भाजीला एवढी डाळ बस का कमी करू?
कमी कर, वा जपून जपून वापरायचं पिया. जरा आपल्याला मग ही झालं पाहिजे, पुरलं पाहिजे. आता तू डबल बाजार आणलाय मी दोनदा.
एवढं.
हम्म ते एक एक किलोचं पुढं काढ. नाही दोन दोन काढते, अर्धा अर्धा किलोवालं दोघीला.
कोणतं?
मसाला शेंगदाण्याचे कारळ्याचे चटणीचं काढ.
दोन काढू ना.
हम्म दोन दोन काढ. शेंगदाणे चटणी किती आहे या?
काय माहिती, एक पाकिट दिसतंय मला वर.
कारळ्याची काढ, शेंगदाण्याची राहू दे आपल्याला बी काय. आहे कारळ्याची चटणी किती देऊ तुला?
थोडीशी
खाता असली तर द्यायला जास्त कमी.
ती सगळी संपवली मी तुझी चटणी, चटणीच खायची.
असं ना. कारळ्या चटणीचे किती पाकिट आहेत ग?
काय चटणीची आहे मस्त.
हा अगं का बघ बरं त्याच्यात
खाली.
ते लसण
हम्म.
ती मसाल्याचं काढून ठेव साईडला.
मला लसणाची ह्याची आवडते, लसणाची
लसणाची आहे का ग? लसणाची ह्या वेळेस नाही केली मी लसणाची, नुसती शेंगदाण्याची कारळ्याची केली ती.
हो, कारळाची का जवसाची?
हा ती बी ठेव साईडला. हा ठेव आणि पॅकिंग बी दे.
बस बाबा. जरा बाय तुमची भांडी, माझी भांडी, माझी भांडी कुठे गेली कुठे? हो की हिराला त्या दिवशी चहा दिलेला तो.
हम्म.
हो की.
आणलं का तुम्ही? पुसलं घ्या भरण्याला.
नाही ना, पुसल्या नाहीत.
बरं का?
औ.
ए शेंगदाणा तो दिलेले हो क्या पिलते.
हा.
हा ह्या बघा आणि ही माझ्याकडं.
जवसाचे मम्मी हो, जवसाचे दोन पाकिट.
हा, दोनच आहेत वय.
नाही आहेत की इथं.
मग
हो हो की दोन पिलटी तुला आता. हो की तुझे दोन पिलटी.
दोन, चार, पाच,
कारळाच्या आहेत मम्मी लय.
कारळाचे दे मग आईला चार.
आठ. आठ ना जवसाचे आहेत आणि कारळाचे आहेत चांगले.
चार दे आईला कारळाच्या.
एक हे हे जी शेंगदाण्याची असली तर दिकी मला एक.
आ त्याला दे एक शेंगदाण्याची आहे का?
ते आपल्या भाजी त्याच्यात टाकाय,
भाजी
भाजी ही करायला झाल्यावर
भाजीत नसत्यात टाक येत ती.
मग
खात्यात कोरडी.
कोरडी खायची भाकरी बरं.
बरं ठेव. हो काय हो तुझ्या दोन पिलटी आता लय दिवस नाही त्या.
हे ना ही होय.
हम्म.
कुठं ठेवू?
थांब.
बघ कार कारळाचे किती
अडीचशे ग्रॅमची असेल ना तिथं. हा दे आत्याला दे ती एक.
कालवणात नाही टाकायची बर का ही खायची.
नाही बाया खायचं.
आईला ह्याचे कार जवसाचे किती पाकिट?
येव ग तुला कारळ्याची चटणी.
कारळ नको मला.
मग काय पाहिजे तुला?
आणि कारळ्याची कशात टाकते?
ती खायची असती. तुम्हाला न्यायची का?
मला नको तो खा. ह्यात काय ती ठेवलंय तो बया.
लोणचं
जवसाचे किती?
ओके भरण्या दोन
एक पाकिट देऊ का जवसाच्या आईला?
हा
ही
त्यांना खात असली तर दी.
आईला आवड.
हा मग दे ना तिला चार पाकिट दे. किती आहे तर पाकिट जवसाची?
दे तुझ्या.
आठ का काय येत?
दोनच दे मग.
दोन. आणि हिला मावशीला
तिला नको जवसाची.
कारळ
कारळाचे दोन टाकते दोन आणि ती परत ती आहे ती हिकडचं ती टाक फोडलेलं. हा अजून एक अजून एक दे.
तो तिथं एक आहे ना.
कर बाजूला भरणं त्याचा.
हे बघ. आणि हे काय ठेवलं हे?
आणि ह्याची चटणी हे मावशीला.
हे टाकू मग.
कारळ्याची ते कारळाची कारळ्याची मावशीला.
हा टाका ना.
तिला विचार की.
मावशे, तुला कारळ्याची आणि जवसाची चटणी पाहिजे का?
मला तर ही बातमी आली तिथं.
थांब मी आली.
ते बाहेर कपडे काल कोणी काढले होते? बाहेरचे कपडे ती काढली होती का कुणी? मी काय?
हे त्याच्यातलं तेल आहे का समजू ह्याच्यात दे की टाकून
आपे अजून एक मसाल्याचं शेंगदाण्याची चटणीचं पाकिट, मसाल्याचे अर्धा किलोचं पाकिट आणि काय म्हणतात कारा चटणीचं पाकिट काढ राज राजू मामाला द्यायला.
ती तेल हा ह्याच्यात ह्याच्यात ह्या डब्यात
ह्याच एक पाकिट अजून शेंगदाण्याच्या चटणीचं एकच पाकिट आहे.
हम्म. ती बा ह्यातलं दे ना, त्या दुसऱ्या ह्याच्यातलं ती राहून दे ना आपल्याला.
काय कोणतं?
बारकं नाही वय ह्याच
नाही ना, संपलं एवढंच एक.
हा हे राहू दे मग.
नको, ती राहून द्या तुम्हाला. आईला किती दिले ती या शेंगदाणा चटणीचं?
एकच.
हे काय एक
बाहेरचे कपडे कोणी अपूर्वा काढली होती का तू?
नाही.
हे तुला कंची कंची घ्यायची बघ, कंची कंची घ्यायची बघ.
नाही माझं मला शेंगदाण्याची चटणी दे आणि शेंगदाण्याची चटणी कालवणाचा मसाला दे आपला थोडा मला.
कारळाची चटणीचं दोन पाकिट दिलाय ना तुला, दोन पाकिट दिलेत ना, घे ना दोन पाकिट.
कुठे ते? ठीक आहे ही
हा अजून एक दे ना तिला मसाल्याचं पाकिट.
मसाल्याचा, हा मसाला दे.
कालवण.
आईला दे, आईला दे दोन पाकिट, आईला दे दोन पाकिट.
कालवणाची चटणी आहे ना ही आपली. हा
आणि ह्याच्या खाली कोणचं आहे पोरे? ह्याच्या खाली कसलं आहे?
हे बघ रे पूनम.
ते जवसाचं.
जवसाच्या चटणीचं दे राजाला पण दे ग.
त्याला द्यायचं की त्याच्या बायकोला लोणचं,
हम्म. त्याचं त्याला पेशल देऊ काय नो एका ह्याच्यात.
ते त्याला
बारकी भरणी आहे का एखादी?
ते त्या दिवशी मी घासलेले लोणच्याची भरणी तो होती पांढरे फडणे भरणी कसली आहे बघ.
बघ बरं कुठं घासलेली
आई आहे का
कोणची
ती नाही
ते पांढरे श्रीखंडाचे
टोक
ती ख
श्रीखंडाचे.
टोक टोक ती पांढरी ह्याच्या, हा टोक तिकडे हा.
अयो
ही आईला दोन. हे फुटलेलं आहे काय ना?
ते राहू दे थोडं.
ए हिला पे पिव पॅकिंग करायचं होतं ग जवसाचं.
ओके हे ओके तुमचं ठेवा ते एका ह्याच्यात कशात कालवणाला हे होईल ना.
एवढं तुला जवसाची नाही पाहिजे होय.
त्यांचं तिकडे चाललंय काय.
चालेल. खातेली भाकरीवर
हम्म. मग काय
चटणी मीठ मिरची.
काय नसलं कालवण तर आपलं घेतलं का खाल्लं, काय करायचं.
हा मग आता ते नाही आपल्याला कवा म्हणत आपल्या बहिणी कवा आपला विचार करतात, आपण किती त्याचा विचार केला तरी भाऊ बहिणी.
हम्म.
होय, पण कसं आहे त्याच ते.
त्यांनी घेतलं तर पाहिजे ना, घेतलं तर पाहिजे ना.
हा घेणार ना ते, घेणार ना ते.
काय माहित आता.
आता ती लगेच होय म्हणेल.
तेल सांडू नका खाली.
कुठं आहे ग? कपड्या बिपड्याचं सगळं मला धुवायला आहे का तिथं?
शेंगदाणे चटणी संपली आता.
कुठं कपडे विचारले.
कारळाची
चारच आहे त्या, त्यांना एक दिली ती दोन आणि हे मला एक.
हा शेंगदाणे चटणी संपली, ही लागल मला एखाद्या खायला.
कोणीतरी घातलाय की मी उठा.
कोबी खाते ते.
ती शेंगदाणे चटणी हिला देते,
ती काय दिली ना तिला.
राजाची बायको खाईल ना, आईलाच नाही शेंगदाणे चटणी
मग आता ती ती
दिलती मागच्या वेळेस तिला मी.
अगं पण हिच्या जवळ नाही होय. आता थोरलीला बी म्हणते
काय
कोणाला दिली त्या पोराला कसा थोरलीला बरं केलं बा, तिथं आहे ती त्यांना होय.
नाही दुसऱ्याला. हम्म
बरं बरं केलं,
मग
चांगलं केलं.
अहो तसं नसतं टाकायचं, त्या पळीनं काढा.
पळीने काढता येत असतं ते तेल.
जाऊ दे जाऊ दे
तेल कशाला काढायचं, ती बरोबर तेल वगळून जात खाली,
जाऊ दे आता संधू मगाशी.
अहो थोडं थोडं तेल टाकावं म्हणलं याच्यात, म्हणजे काय आहे?
हा जाऊ दे जाऊ दे, मस आहे ती, तीच लय झालं आता त्या.
पटकन घ्या पुसून कशाला.
घसरून पाडचाल आम्हाला.
हा लय झालंय समजू तेल, तीच तेल लय झालंय.
पटकन पटकन मारायचा. बस ना ना ते नका टाकू दे
हा आणि काय करा आणि त्यांनी पुसा
या ह्याला.
दाजी तुम्ही खाता का कारळ्याची चटणी?
खातो.
खाता का? मग देऊ काय?
ती काय दिली की इथं.
त्याला पॅकिंग करायला पाहिजे.
त्यातले प्लास्टिकची पिशवी तरी पाहुणा घ्यावं, त्यातली बारकाली प्लास्टिकची पिशवी लावा
नाही बंद
आहेत त्याच्यात.
हिला चालेल.
हां असले नाही, हे असले नाही तो त्याच्यात.
हम्म हम्म
ही काय असले हे जाड आहेत, हे काय असले?
हम्म.
येऊ घ्या
अहो असल्या पिशव्या म्हणे हो काय हे.
येऊ घ्या.
हे.